हाय मित्रांनो, मी सम्यक. आज आपण आलोय रायगडमधल्या एका गावामध्ये आणि आज आपण बघू शकता, हे बघा माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी भाजीची लागवड केलेली आहे मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत ह्या ठिकाणी मिळणाऱ्या ज्या फ्रेश भाज्या आहेत आणि त्या आपण घेणार पण आहोत. आणि मित्रांनो इथल्या ज्या भाज्या असतात ना त्या एकदम फ्रेश असतात, एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने ह्या ठिकाणी शेती केली जाते. आणि मित्रांनो मी ह्याच्या आधी पण इथून भाजी घेतली होती, तर इथल्या भाजीची टेस्ट आहे ना, जी आपण मुंबईची भाजी मिळते ना त्याच्यापेक्षा खूप डिफरंट असते, एकदम फ्रेश. हा तर चला तर मित्रांनो आपण बघूया भाज्या इथे काय काय आहेत आणि काय काय आज आपण इथून घेऊन जाणार आहोत. मित्रांनो तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
ही जी समोर दिसते ना ही वेल दुधीची आहे, अजून लहान आहे, अजून एक दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण मांडव भरून जातील. हे बघा दुधीचं फूल दिसतंय. दुधीचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन ह्या साईडला केलं जातं. हे बघा, हे आपल्याला एक दुधीचं फूल दिसतंय इथे. बघा मित्रांनो पुढे ते भाजी काढतायत. इथे मुळ्याची भाजी आहे. हे बघा, हे पूर्ण मुळ्याची भाजी आहे, मस्त हिरवागार मुळा, एकदम फ्रेश असते ही भाजी मित्रांनो. जी आपल्याला मुंबईला मिळते ना त्याच्यापेक्षा ही ही खूप वेगळी भाजी आहे. हे बघा ह्या ठिकाणी राई दिसत आहेत, मुळ्याच्या बाजूलाच ह्या ठिकाणी राई लावल्यात, मस्त छान. जी मित्रांनो इकडची भाजी आहे ना तर ही बॉईल केल्यानंतर अशी फिकी नाही पडत, ही हिरवीच असते आणि खायला एकदम चांगली. आणि इथे आपल्याला बघायला मिळते मित्रांनो गावठी कोथिंबीर. कोथिंबीर एकदम लहान आहे, जी मार्केटमध्ये मिळते ना ती मोठी असते. मित्रांनो ह्याचा सुगंध एकदम भारी इथे येतोय, ह्याचा स्वाद पण एकदम चांगला असतो खाण्यासाठी. वरती मांडव दिसतात आपल्याला दुधीचे. हे बघा लाल माठ, अतिशय सुंदर मित्रांनो. ही भाजीसुद्धा चांगली लागते. लाल माठ, लाल माठ, हिरवा माठ दोन्ही भाज्या या ठिकाणी केल्या जातात, बघू शकता आपण. दादांची मुळाची भाजी काढून झाली वाटतं आपल्यासाठी. आणि हे आपल्याला समोर दिसतात ना, हे भोपळ्याची वेल आहे. हा जो छोटा भोपळा असतो ना त्याला बेबी पंपकिन बोलतात ते, हा तो एक वेगळा छोटा गोल सारखा भोपळा असतो ना त्याची वेल आहे. बघा मित्रांनो, अजून भोपळा लागला नाही ना तर दाखवायला मजा आली असती थोडे. आणि ह्या ठिकाणी मेथी आहेत, ही पण गावठी मेथी आहे मित्रांनो. आणि हे बघा ह्या ठिकाणी वाल वाल लावलेत पूर्ण. हे मला वाटतं फेब्रुवारी महिन्यापर्यंत हे वाल येतील. किती छान.
रायगडमध्ये सुद्धा वाल खूप फेमस आहे. आणि इथे बघा बांधावर बघा आंब्याची झाडं आहेत, बहुतेक आंबेसुद्धा लागत असतील. आणि ही आपण घरी आणले आहेत भाज्या बघा, ह्या आजच्या पालेभाज्या आहेत.